एक कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर असलेल्या मशाल चॅनलकडनं सर्व पक्षीय उमेदवारांना आम्ही आमंत्रित करत आहोत. पक्ष छोटा असो वा मोठा, तुम्ही जर निवडणूक लढवत असाल तर तुम्ही तुमची भूमिका प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मशाल हाऊसमध्ये अवश्य या. तुम्ही तुमच्या पदाधिकाऱ्यांनाही पाठवू शकता किंवा तुमचे जे कोणी प्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, तेही येऊन तुमची भूमिका मांडू शकतात. फक्त आधी येताना माझा nine eight six seven zero triple one double zero या क्रमांकावर आपण फोन करावा आणि वेळ घेऊन यावं. मी रोज सकाळी साडेनऊ वाजता मशाल हाऊसमध्ये असतो. त्यावेळेस जर तुम्ही आलात तर नक्कीच तुमची भूमिका आम्ही शूट करू. आमच्या स्टुडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारू आणि तुम्ही जे काही सांगाल ते अगदी जसंच्या तसं आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू. फक्त तुम्ही तुमची मतं ही खरी मांडली पाहिजेत, म्हणजे भूलथापा नकोत आणि उगीच कुणाला बदनाम करणारे नको. आम्ही तुम्हाला अवश्य आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू आणि म्हणून जे कोणी निवडणूक लढवणार असतील त्यांनी अवश्य मशाल स्टुडिओमध्ये यावं.